दुर्गम भागातील लोकांना येण्या जाण्यासाठी चांगल्या रस्त्यांची गरज असते. रस्ते चांगले असतील तर आपोआपच त्या परिसराच्या विकासाला चालना मिळते. हे लक्षात घेऊन महायुती सरकारने राज्यभरात रस्त्यांच्या कामांना वेग दिला. 2 वर्षात बांधकाम विभागानं राज्यभरात रस्ते, पूल आणि इमारतींच्या कामांसाठी तब्बल 56,442 कोटींचा निधी दिला आहे. गोंदिया जिल्ह्यातील आमगाव विधानसभा मतदारसंघात विभागानं केलेली कामे पुढीलप्रमाणे: राष्ट्रीय महामार्ग 6 ते भर्रेगाव राजमडोंगरी परसोडी मुरमाडी काकोडी रस्ता.
तर ह्या गावामध्ये यायला आम्हाला देवरीवरून रस्त्याने येताना खूप त्रास व्हायचा, कारण की रस्त्याला खूप मोठे मोठे खड्डे पडलेले होते आणि दोन्ही भागांनी पण येताना तशाच त्रास व्हायचा, गाडी फसायची. पावसाळ्यामध्ये तर खूप चिखल आणि गड्डे दिसत पण नव्हते की चाक कुठे जात आहे आपल्या गाडीचा. परंतु आता ह्या 6 महिन्याआधी जे बांधकाम विभागातर्फे डांबरीकरण झालं आहे रोडचं, त्यामुळे आम्ही खुश आहोत. विद्यार्थी पण येण्या जाण्यास कंटाळत नाही आणि आम्हाला पण येण्या जाण्यास सुलभ झालेलं आहे. चांगलं वाटत आहे आता येताना. रोडवरती चिखल नाही, खड्डे नाही, काही नाही, छान बांधकाम झालेलं आहे. धन्यवाद.
राज्यमार्ग 6 ते मरामजोब मासुलकसा घोनाडी सिंगडोह रस्ता.
पहिल्यांदा गड्डे वगैरे रस्त्याला होते, आता चांगला झाला डांबरीकरण. पहिल्यांदा या जायला अडचण होत होती, आता तेवढी अडचण नाही. शाळेतल्या मुलांच्या येण्या जाण्यासाठी चांगला आहे. गाड्या पहिल्यांदा फसत होत्या, तेवढे दगड वगैरे होते. नागपूर हायवेला जायसाठी आता चांगलाच बनलेला आहे रस्ता, सुरळीतपणे शेतकऱ्यांसाठी पण चांगलाच आहे. ट्रॅक्टरने जाण्यासाठी सोपं आहे, सर्व सोपं झालं आता. रस्ता म्हणजे चांगलं डांबरीकरण झाल्यामुळे शेतीचे माल वाहतूक करण्यासाठी सर्व ठीक आहे आता. दवाखान्यात वगैरे ॲम्ब्युलन्ससाठी वगैरे चांगलंच आहे आता.
आमगाव खुर्द तिरखेडी पुराडा फुक्कीमेटा रस्ता भाग 1.
चांगला रोड झाला आहे. दोन दोन गाड्या जाऊन राहिल्या, ते पण आपले सायकल वगैरे लेकरा बारा नेते. बीजे पारले तर अच्छी चवडी होऊन राहिला. गाव गाव बी सुद्धा आहे. हा गड्ड्यामध्ये काय गाडी रुकत होते किंवा नाही रुकत होते, जसे ते एकटे हाणून टाकत. आता गड्डे पण नसत. आता चांगला रोड झाला आहे. शाळेतले मुलेही चांगले चांगले जाऊन राहिले. चांगली सवान जागा आहे, त्याच्यापर्यंत काही काय काय नसेल.
आमगाव खुर्द तिरखेडी पुराडा फुक्कीमेटा रस्ता भाग 2.
तर आता हे रस्ता बनल्यानंतर शाळेच्या मुलींना किंवा मुलांना येण्या जाण्यासाठी सोयीस्कर झालेला आहे. शेती वगैरेमध्ये जाणे सोयीस्कर झालेलं आहे. तर हे रस्ता बनवून काम खूप चांगला केलेला आहे. आधी रस्ते खूप खड्डे होते, खराब होतात. आता रस्ता बनल्यानंतर शाळेत येणाऱ्या जाणाऱ्या मुला मुलींकरिता सोयीस्कर झालेला आहे. शेतीमध्ये जाण्यासाठी खूप सोयीस्कर झालेला आहे. यानंतर दुसऱ्या गावी जाण्यासाठी सुद्धा सोयीस्कर झालेला आहे. ॲक्सिडेंटच्या प्रमाणसुद्धा कमी झालेलं आहे या रस्त्यावर. येणाऱ्या जाण्यासाठी नाही का आता सध्या ह्या रस्त्यावरून येण्या जाण्यासाठी वेळ खूप कमी लागतो आणि वेळही वाचतो.
दुर्गम भागातील हे रस्ते अत्यंत खराब झाले होते. त्यामुळे नागरिकांना रोजच्या कामांसाठी कुठेही जाताना मोठी कसरत करावी लागत होती. आता रस्त्यांची कामे होत असल्यामुळे खराब रस्त्यांमधून नागरिकांची सुटका झाली आहे. लोकांना तालुक्याच्या ठिकाणी तसेच मुख्य बाजारपेठेत जाणे सोयीचे झाले आहे. शाळकरी मुलांचा रोजचा प्रवास सोपा झाला आहे. शेतकऱ्यांना शेतमालाची वाहतूक करणंही सोपं होत असून वेळेची बचत होत आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं मार्गदर्शन आणि सार्वजनिक बांधकाम मंत्री Ravindra Chavan यांचं कणखर आणि दूरदर्शी नेतृत्व यामुळे ही कामं होत आहेत. या कामांमुळे आमगाव मतदारसंघाच्या विकासालाही चालना मिळणार आहे.